मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहत आहोत. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे श्री महाराजांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा आजचा भाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना गोंदवल्याला अनेक साधू, संन्याशी, बैरागी, अध्यात्म मार्गातले लोक जाता येता भेटत असत. श्री महाराज गोंदवल्याला स्थिरावल्यापासून आणि पंढरपूरचा रस्ता हा गोंदवल्यावरून जात असल्यानं अनेक साधू, संन्याशी, बैरागी, यती, मुनी लोक जाता येता वाटेत गोंदवल्याला मुक्काम करायचे. मध्यम स्थितीतली संसारी लोक बहुसंख्येनं येऊ लागण्याच्या अगोदरपासून, कितीतरी आधीपासून हे साधू संत त्यागी बैरागी बाबाची लोक गोंदवल्याला येऊन जायचे. भिक्षेची व पाण्याची सोय जिथे चांगली असेल तिथे हे लोक मुक्काम करीत असत. यांच्याशिवाय पंढरीला जाणारे पुष्कळ वारकरी सुद्धा गोंदवल्याला एक रात्र राहायचे आणि मग पुढे जायचे. या सर्व लोकांचा परामर्श श्री ब्रह्मचैतन्य महाराज घेत असत. हे सर्व लोक अर्थात गावाच्या मारुती मंदिरामध्ये वस्तीला राहत. पण श्री महाराज गोंदवल्यास स्थिर राहू लागल्यावर प्रपंची लोक आपली बायका माणसे घेऊन त्यांच्या दर्शनाला आणि गोंदवल्याला राहण्यासाठी येऊ लागले. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या घरातली जागा अपुरी पडू लागली. शिवाय तिथं राहण्यासाठी येणाऱ्या प्रापंचिक लोकांना आणि सेवेसाठी म्हणून राहणाऱ्या नेहमीच्या लोकांना एक उपासनेचं केंद्रही अवश्य होतं.
अगदी बाळपणापासून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा श्री रामरायावर ते अद्भुत असा अनुराग होता. श्री रामचंद्रांच्या चरणी महाराजांची वृत्ती इतकी तन्मय झालेली होती की जगामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट श्री रामचंद्राच्या इच्छेनेच घडते असे अक्षरशः रात्रंदिवस श्री महाराज घोकीत असत. अमुक गोष्ट मी केली या वाक्यानं श्री महाराजांनी आपली जीभ कधीही विटाळली नाही. कुणी काही विचारलं असता राम काय करील ते खरे किंवा रामाच्या इच्छेने जे घडेल ते खरे, हेच त्यांचं शेवटचं आणि सुरुवातीचं सांगणं असायचं. अशा रीतीनं योग्य आत्मनिवेदन लोकांना सोपं जाण्यासाठी आपल्या घराच्या समोरच्या भागामध्येच त्यांनी श्री रामरायासाठी प्रसिद्ध प्रशस्त असं मंदिर बांधण्याला प्रारंभ केला. आता या मंदिर बांधण्याच्या कामामध्ये गावातलेच गवंडी आणि सुतार श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नियोजित केले. या मंदिराचा नकाशा सुद्धा श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनीच तयार केला होता. प्रत्यक्ष काम करणाऱ्या गवंड्यापासून, सुतारापासून ते दर्शनाला येणाऱ्या कोणीही सामान्य माणसापर्यंत प्रत्येक जण त्यामध्ये आपली अक्कल चालवून फरक सुचवित असायचा. श्री महाराज देखील प्रत्येकाच्या सूचनेला मान डोलवायचे. प्रत्यक्ष बांधण्याच्या वेळेला मात्र आपल्याला पाहिजे तसंच करून घ्यायचे. त्यांच्याजवळ साठवलेलं द्रव्य मुळीच नव्हतं आणि या कामासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कधीही कोणाजवळही पैशाची कधी याचना केली नाही. पण रोज दर्शनाला येणारे लोक आपण होऊन त्यांच्यासमोर जे द्रव्य ठेवायचे त्याच्यावर ते हा सर्व व्यवहार श्री महाराज चालवायचे. एकदा फार मजेदार प्रसंग घडला. प्रसंग असा आला की गुरुवारचा दिवस उजाडला. कामावरच्या माणसांना 8 दिवसांची मजुरी द्यायची होती. दगड, माती, चुना हे बांधकामाचं आणलेलं साहित्य संपलं होतं आणि श्री महाराजांनी आदल्या दिवशी सर्व गावकऱ्यांना जेवण घातल्यामुळे श्री महाराजांच्या जवळ एकही पैसा शिल्लक नव्हता. आता हे सगळे कामकरी मजुरीसाठी श्री महाराजांच्या खोलीसमोर जमा झाले. श्री महाराजांनी आपली कफनी झाडून दाखविली आणि बोलले, अरे गोसाव्याजवळ पैसे कुठले आले? मला कोणी देईल तेव्हा मी तुम्हाला देणार ना?
आता गुरुवारचा दिवस बाजारचा दिवस होता आणि त्या मजुरांना त्या दिवशी पैशाची तर फार जरुरी होती. श्री महाराज त्यांना बोलले, आताची आजची भाकरी मीच तुम्हाला देतो, ती खाऊन तुम्ही सर्वजण इथे नामस्मरण करीत बसा, बघू रामराय काय करतो ते. त्याप्रमाणे सर्व मजुरांना खायला घालून नाम घेत श्री महाराजांनी बसविलं. दुपारी 3-3:30 वाजण्याच्या सुमाराला म्हसवडचे बापूसाहेब माने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांनी त्यावर्षी ऊसाचं पीक काढलं होतं आणि ऊस विकून जो फायदा होईल त्यापैकी 100ला 5 रुपये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अर्पण करायचे त्यांनी आपल्या मनाशीच ठरवलं होतं. आता बापूसाहेबांनी नमस्कार करून त्या काळात 101 रुपये श्री महाराजांच्या पुढे ठेवले आणि प्रसाद घेऊन ते निघून गेले. ते निघून जाताच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मजुरांना त्यांची मजुरी देऊन टाकली आणि दगड, माती, चुना इत्यादी सामान आणण्यासाठी त्यांच्या मुकादमाजवळ पैसे दिले. वरील प्रसंग होऊन गेल्यावर श्री महाराज म्हणाले, रामरायाने आपली लाज राखली, पण मंदिर जर त्याच्यासाठीच होणार आहे तर त्याची काळजी त्यालाच असली पाहिजे, मग आपण तळमळ कशाला करा. मंदिर बांधण्यास श्री महाराजांनी प्रारंभ केला खरा, पण मूर्तीच्या विषयी काहीच खटपट दिसेना, म्हणून लोक त्यांना मूर्तीच्या बद्दल विचारित तेव्हा श्री महाराज उत्तर द्यायचे, आपण ज्याचे मंदिर बांधत आहोत तो स्वतः होऊनच या मंदिरामध्ये येईल. श्री महाराजांची रामरायावर ते प्रचंड श्रद्धा होती. रामरायाचं अखंड अनुसंधान श्री महाराजांच्या अंतःकरणात होतं. श्री महाराजांनी गोंदवल्याला ज्या श्रीराम मंदिराची स्थापना केली, जे श्रीराम मंदिर उभारलं, त्या श्रीराम मंदिरामध्ये, थोरल्या रामाच्या मंदिरामध्ये रामरायाच्या मूर्ती कशा आपण होऊन आल्या हे आपल्याला श्री महाराजांच्या चरित्रातल्या पुढच्या भागामध्ये पाहायचंय. आता आपल्याला ओढ लागली आहे ती महाराजांच्या चरित्राच्या पुढच्या भागाची, पण आजचा भाग आपण श्री महाराजांच्या चरणारविंदी इथे समर्पण करूया आणि उर्वरित कथाभाग पुढच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत श्री महाराजांना नमस्कार करून आपण इथेच थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.